नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. Nashik chi Gauri ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि उद्यापासून इयत्ता 12वीच्या परीक्षा चालू होत आहेत. तर 12वीच्या विद्यार्थ्यांना, इयत्ता 12वी जे विद्यार्थी यावर्षी परीक्षेला बसलेले आहेत त्यांना माझ्याकडून त्यांच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. बेस्ट लक. खूप छान असा पेपर लिहा. वर्षभर आपण अभ्यास केलेला असतो, त्याच्यामुळे वेळेवर टेन्शन येणं अगदी साहजिक आहे, पण घाबरायचं नाही. आणि सकाळी पहाटे उठून लवकर आपण रिव्हिजन करायची, म्हणजे आपल्या सगळं लक्षात राहायचं. वेळेच्या आधी आपण तिथे जायचं. तुम्ही म्हणाल तुम्ही हे काय सांगताय, सगळ्यांनाच माहिती असतं, पण खरंच खूप असं एक दडपण येतं 12वीच्या परीक्षा म्हटल्या की. पण अजिबात घाबरायचं नाही, कारण आपण वर्षभर अभ्यास केलेला असतो. कॉन्फिडंटली पेपर लिहायचा. पेपरला जाताना हलका फुलका छान असा नाश्ता करून जा आणि पाण्याची बॉटल आपल्या जवळच राहू द्या. पेपर संपायच्या आधी 15 ते 20 मिनटं पेपर आपला पूर्ण झाला पाहिजे. आणि पूर्ण पेपर आधी हातात आल्यानंतर तो पेपर पूर्ण वाचायचा आणि प्रत्येक गोष्ट अगदी विचारपूर्वक प्रश्न वाचून त्याची उत्तरं लिहा. छान असा पेपर लिहा, अजिबात काळजी करू नका, टेन्शनही घेऊ नका. आणि परत एकदा तुम्हाला 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आणि अजून बाकीच्या ज्यांच्या परीक्षा असतील त्यांनासुद्धा माझ्याकडून तुमच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. येणारे जे हे सगळे पेपर आहेत हे तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जातील अशीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना. मस्तपैकी पेपर लिहा. परत एकदा तुम्हाला माझ्याकडून बेस्ट लक आणि लाख लाख शुभेच्छा तुम्हाला 12वीच्या पेपरसाठी. पेपर छान लिहा.